तर इथे आपण मस्तपैकी कॉर्नपासून हेल्दी नाश्ता बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता. सध्या चालू आहे पावसाळा आणि मस्तपैकी बाजारात मक्का येतोय, तर आपण हेल्दी ब्रेकफास्ट बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर फक्त 2 चमचे तेलामध्ये हे आपले मस्तपैकी हेल्दी ब्रेकफास्ट तयार झालेला आहे. तुम्ही मुलांना डब्यात देऊ शकता. बाहेर येतोय पाऊस आणि आपण मस्तपैकी बनवतोय मक्याचे कटलेट. त्याच्यासाठी इथे आपण 2 मक्का घेतलेले आहेत. तर आपल्याला आता दाणे काढून घ्यायचे आहे. अगदी सोप्या पद्धतीने पटकन कमी वेळात काढले जातात. बाजारात गेले की मस्तपैकी खूप छान मक्का येत आहेत, तर म्हटलं आपण आज कटलेट बनवूया, पाऊस पण येतोय. आता हे आपण सगळे दाणे काढून घेऊया. तर इथे आपले दाणे काढून झालेले आहे. तर याच्यातला आपण अर्धा मक्का दळून घेणार आहोत आणि अर्धा आपण असे दाणे टाकणार आहोत. आता याला जास्त बारीक नाही, मीडियम असं वाटून घ्यायचं. तर असं जाड भरड आपण दळून घेतलेली मक्याची. आणि याच्यात आपण आता काय काय टाकणार आहोत, तर इथे 2 मोठे साईजचे गाजर मी किसून घेतलेले आहेत. नंतर कोथिंबीर घेतलेली आपण आणि 2 मोठ्या साईजचे कांदे हे पण बारीक कापून घेतले आणि 2 शिमला हे पण कापून घेतलेले आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला आता हा भरड केलेली मक्का टाकून घ्यायचा आहे आणि हे मक्याचे दाणे आपण थोडे तेही टाकून घेतले. आणि त्याच्यात आता आपल्याला हे सगळ्या भाज्या वगैरे टाकून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही हे नाश्त्यालाही खाल्लं तर खूप हेल्दी नाश्ता होणार हा, किंवा मुलांना टिफिनला दिलं ते खूप टेस्टी लागणारे मुलांना आणि आवडीने खातील ते. आता खूप सारी कोथिंबीर आणि याच्यात आपण लसूण आलं कुटून घेतलेलं आहे ते टाकून घेतलं. नंतर याच्यात हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे आपण, तर ते अंदाजाने टाकू आपण. आता 1 वाटी पीठ घेतलेलं आहे, आधी आपण अर्धी टाकू आणि नंतर बघू मग. आता त्याच्यात आपण मसाले कुठले टाकतोय, आता लाल चटणी टाकूया 1 चमचा, धनेपूड 1 चमचा आणि घरचाच मसाला 1 चमचा, अर्धा चमचा हळद, नंतर चाट मसाला घेतलेला आहे आपण 1 चमचा, त्याच्यामुळे खूप छान टेस्ट येते. आणि चवीनुसार मीठ टाकायचं.
आणि आता याच्यात आपल्याला तांदळाचं पीठ टाकून घेऊया. तर तांदळाच्या पिठामुळे छान कुरकुरीत होणार आपले कटलेट. तर इथे आपल्याला 3 ते 4 चमचा टाकून घ्यायचं. आता 3 चमचा मी टाकलेले आहे. आणि लिंबू पिळून घ्यायचं आहे, याच्यामुळे चव खूप छान येते. आता हे सगळं टाकून झालेलं आहे, आता मिक्स करून घेऊया. पाणी वगैरे वापरायची आवश्यकता नाही आहे, कारण मका फार ओलसर असतो आणि गाजर वगैरे, तर त्याचंही पाणी सुटतं. हे बघा किती ओलसर झालेले ते. तर एवढे पीठ आपल्याला टाकावंच लागेल, म्हणजे छान आपली टिक्की जमायला पाहिजे त्याची. तर हे आपलं सगळं मिक्स झालेलं आहे. आता काय करायचं, हाताला तेल लावून घ्यायचं, म्हणजे चिपकणार नाही गोळा करताना. आणि असे गोल गोल करून घ्यायचे आणि थापून घ्यायचं त्याला असं. आणि इथे आपण इडलीच्या भांड्यांना तेल लावून घेतलेले आहे, याच्यावर आपल्याला हे ठेवून घ्यायचे. हे बघा, आणि वाफून घ्यायचं आपल्याला. तर हे याच्यात मी आता सगळे ठेवून घेते. हे बघा किती छान तयार होतात, अगदी पटापट होतात. आता हे मी सगळे लावून घेते, सगळ्यांना ठेवून घेते. तर आपण इथे सगळ्यांमध्ये ठेवून घेतलेलं आहे. इथे आपण आता इडली पात्र ठेवलेलं आहे, खाली पाणी टाकून घेतलं, त्याच्यात लिंबूच्या फोडी टाकून घेतलेलं आहे आणि ह्या सगळ्या प्लेट आपण इथे ठेवून घेतलेल्या आहे. आणि याला आपल्याला आता 15 मिनिट होऊ द्यायचे आहे फुल गॅसवर. तर इथे आपण 15 मिनिट छान मस्त वाफवू दिलेले आहे. नंतर आता बाहेर काढून घेतलं आहे. तर अगदी मस्तपैकी छान तयार झालेले आहे. तर ज्यांना वेट लॉस करायचं आहे त्यांनी असंच खाल्लं तर खूप छान, म्हणजे अजिबात तेलाचा वापर याच्यात होणार नाही, कारण याच्यात सगळ्या भाज्या वगैरे भरपूर आहेत, जसे की गाजर वगैरे, नंतर शिमला, नंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मक्का. तर फायबर असल्यामुळे याच्यात तर वेट लॉससाठी खूप छान आहे, असंही तुम्ही खाऊ शकता. तर इथे पॅनमध्ये आपण छोटे 2 चमचे पोहे खायचे तेल टाकून घेतलेले आहे. अगदी कमी तेलात ते शालो फ्राय होणार आहे. आणि त्याच्यात आपल्याला हे ठेवून घ्यायचे.
तर इथे आपल्याला लो ते मीडियम गॅसवर छान मस्त लाल खरपूस रंग येईपर्यंत परतवून घ्यायचं यांना दोघं साईडने. आता त्यांना पलट करून घेऊया. खूप सुंदर तयार होतात ते आणि चवही खूप छान लागते. तुम्ही हे डाळ भात बरोबर पण खाऊ शकतात. पोळीची गरज, आपलं भाजीची गरज येत नाही याला. आणि पोळीबरोबर पण खाऊ शकतात. खूप छान टेस्टी लागते. मुलांना डब्याला देऊ शकतात किंवा ब्रेकफास्टमध्ये खाऊ शकतात तुम्ही घरी. खूप छान हेल्दी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर हे 2-3 दिवस फ्रीजमध्ये चांगले असतात, तुम्ही स्टोअर करून पण ठेवू शकता. आणि जेव्हा पाहिजे तेव्हा फक्त मस्तपैकी थोडंसं तेल टाकायचं आणि शॅलो फ्राय करून घ्यायचं. आता यांना टर्न करून घेऊया. कमी गॅसवर मस्तपैकी छान खरपूस होईपर्यंत होऊ द्यायचं. तर इथे आपले मस्तपैकी हेल्दी कटलेट तयार झालेले, ते आपण मस्तपैकी मक्कापासून बनवले, तुम्ही बघू शकता. दोघं बाजूने छान मस्त कमी गॅसवर लाल खरपूस होईपर्यंत आपण इथे भाजून घेतलेले आहे. तर इथे आपण मस्तपैकी मक्कापासून कटलेट केलेले, एकदम हेल्दी नाश्ता आहे. तुम्ही डाळ भातबरोबर खाऊ शकतात, पोळीवर खाऊ शकतात, मुलांना डब्याला देऊ शकतात किंवा किट्टी पार्टी तुमच्याकडे तेव्हाही बनवू शकतात, मुलांच्या बर्थडे पार्टीला बनवू शकतात. अगदी हेल्दी नाश्ता आहे हा, तर तुम्ही ब्रेकफास्टलाही खाऊ शकता. तर वाफवलेला असल्यामुळे 2-3 दिवस तुम्ही स्टोअरही करू शकता. जेव्हा पाहिजे तेव्हा मस्तपैकी फ्रीजमधून काढायचं आणि शॅलो फ्राय करायचं. ज्यांना वेट लॉस करायचं आहे ते असंही खाऊ शकतात. तर माझ्या ताईंनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला मस्तपैकी मक्कापासून आपण हे कटलेट बनवलेले आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते. तर भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.